जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुप्त वाईन शॉप येथे भेट देऊन राजेश गुप्ता यांची भेट देऊन त्यांच्या जवळील रोख रक्कम देऊन पसार झालेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली. तसेच तेथील जागृत मारुती देवस्थान हे हनुमानाच्या चांदीचे मुकुट लंपास झालेल्या घटनास्थळी भेट देऊन संस्थेचे अध्यक्ष दर्शन उपाध्ये व शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या ठाकूर बोअरवेल व हार्डवेअरच्या दुकानाचे शटर तोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती. त्या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत शहरात घडलेल्या घटनेचा लवकरच छडा लावून आरोपी गजाआड करण्यात येईल असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी दिलाय.
आहे आणि आमची टीम त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच एल सी बीची टीमचे अधिकारी पण आमच्यासोबत आहे. यामध्ये तपासास गती अ, देणे आमचं काम आहे आणि पुढचे काही दिवसात त्यामध्ये नक्की रिझल्ट येईल. याच्या अतिरिक्त अ, गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे.
सर, अ, म- शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर अ, कुठेतरी पोलीस प्रशासनावर अ, कार्यचिन्ह उभं राहते अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे. तर अ, काय सांगाल आपण?
पोलिसातर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो. त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे. अ, आता उदाहरणासाठी मी सांगतो का दोन दिवसापूर्वी जे अकोलाला एक व्यापारीच्या अपहरणाची घटना झाली होती, ते काल रात- रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये एल सी बीची टीमने सर्व सर्व पाच आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आणि व्यापारी पण सुख सुखस्वरूप घरी आलेले आहे. त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली, त्यामध्ये एच बी टी असो, चोरी असो, दरोडा असो, ते सर्व
तरी जिथे जाल तिथे गुटखा मिळतोच. हा कुठेतरी गुटखा बंद होईल का?
गुटखाबद्दल रेग्युलरली पोलिसांची कारवाई सुरू आहे. जवळपास हजारपेक्षा जास्त गुटखाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याच्या अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस.
त्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये अ, पहिल्या नंबरला लागते, तर यावर अ, आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का?
आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे. लोकांमध्ये एक एक सुरक्षेचं वातावरण.
प्रतिनिधी Sumit Sonawane, news today twenty four, Akola.